नमस्कार प्रेक्षकांना, सुमित्राला डॉक्टर म्हणतात कोण ही ऐश्वर्या आणि हे सतत ऐश्वर्याचं नाव का घेत आहेत? तर यावरती सुमित्रा म्हणते ती त्याची बायको आहे. यानंतर डॉक्टर सुमित्राला म्हणतात लवकरात लवकर त्यांना बोलवून घ्या, नाहीतर केस हाताबाहेर जाईल. आधीच त्यांचा BP खूपच लो झालेला आहे आणि पुन्हा जर इथं काय घडलं तर आम्ही त्याची जबाबदारी घेणार नाही. म्हणल्यानंतर सुमित्रा खूपच घाबरते आणि इथे ऐश्वर्याला तिने बोलवून घेतलेलं आहे. तर ऐश्वर्या सारंगजवळ थांबलेली असते आणि तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी तिला पाहते. तर तिला पाहिल्यानंतर जानकी ऐश्वर्याला म्हणते, तुला लाज कशी वाटत नाही गं? इतकं सगळं घडूनसुद्धा तू इथे आलेस. तुझा नेमका आता नवीन डाव काय आहे? पुन्हा एकदा नवीन काहीतरी प्लॅन सुरू केला आहेस का? असं बोलत असताना ऐश्वर्या जानकीला म्हणते, आवाज खाली, आवाज चढवून माझ्याशी बोलायचं नाही. मला इथे बोलवण्यात आलेलं आहे म्हणून मी इथे आले आहे. तर यावरती जानकी ऐश्वर्याला म्हणते, हो तुला कोणी बोलवलं आहे गं? सांग ना, तुला कोणी बोलवलं आहे? तर यावरती लगेच पाठीमागून सुमित्रा येते आणि म्हणते, मी बोलवलं आहे ऐश्वर्याला. तर ऐश्वर्याचा प्लॅन हा सक्सेसफुल झालेला आहे आणि तिने हे सगळं नाटक सारंगला करायला लावलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जानकी ऐश्वर्याचं हे नाटक पुन्हा एकदा रणदिवे कुटुंबासमोर आणू शकेल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून.